रत्नागिरी जिल्ह्यातील आणि लोकप्रिय काँग्रेस पक्षामध्ये होते तर आज पुनशे सन्माननीय सहदेव बेटकर हे आपल्या सहजही मातोश्रीवर आलेले आहेत आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांच्या शुभ असते शिवबंधन बांधून ते पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि आज घर वापसी म्हणजे शिवबंधन बांधण्याच्या आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब आहेत आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब आहेत आमचे माजी आमदार गणपतदादा कदम आहेत जिल्हा प्रमुख कुलकाताई विश्वासराव आलेले आहेत रवी डोळस आहेत बाकी सर्वच तुम्ही पदाधिकारी आलेले आहात सहदेव माननीय सहादेव आंबेडकर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो हो आणि त्यात आता भर पडलेल्या सहदेवाच्या महाभारतातली तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजा जर असेल तर तो सहदेव होत तो, सहदे तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्याने हे जे नवीन पुरुषेत्रावरती महायुद्ध सुरू झालेलं आहे हे युद्ध आपण जिंकणार आहोत आता कोकणात सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आता मैदान बदलायचं नाही आता ह्याच मैदानात रत्नागिरी जिल्हा संपूर्ण भगवा ठेकेदारांचं राज्य संपून टाका मी उद्धव साहेबांना इतक सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल या आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसेनेकडे किती कार्यकर्ते आले सगळं जागेवर आहे फक्त हवा आहे आहे त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक करा कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी उडते ते एक दत्ता राहणार ना औषध की सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही घाबरव कोकणामध्ये आम्ही खूप लढाया केलेल्या का पहिली वेळ आहे का तेव्हा सहदेवजी आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या त्याचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराष्ट्र आणि मी माननीय बोलतील बोल। मातोश्री मध्ये मातोश्री ही माझी ब्याण्णव साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे माननीय कैलाशी केलेले रमेश मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर आलो कोल्सफोर्ट कंपनी असताना आणि ब्याण्णवला साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे मोठ्या साहेबांचं आणि तिथपासून बसून आजचे पक्षप्रमुख उदयजी साहेब आणि तिचे वडील बाबा पाटणकर हे माझे खास एकदम वाढल्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एकच एवढं सांगायची विनंती आहे मी कुठेही नाराज नाही परंतु थोडासा फंडणकरून काय घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही भडकवलं होतं संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी बाजूला गेली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेलो नाहीये आणि माझ्या कुटुंबाजीवर मी कुठे टीका काही केलेली नाही म्हणून मी परत माझ्या परत मी घरात आलो आहे आणि साहेबांचा आशीर्वाद विनयजी राऊत साहेबांचा संजय राऊत सर्वात आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यांमध्ये मिसळून नये म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या आदमी पार्टीची आहे का आज साहेब तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जरी साधा वाढा असलो तरी आज मनोभावने लोकांना सगळ्यांचा विष्णू आहे हा कोण आहे तो कोण आहे असं कधीच नाही लाडके तुम्ही आणि लोक साहेब का गाण्यातून अजून मी सगळी चौकशी केली मंडलगडला परवा दिवशी होतो मंडणगडला बोलताय ब्याऐंशी हजार आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावण्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना साहेब दिलेली आहे आणि आम्ही तीन दिवस होतो काय करा काय बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या मातोश्री पर्याय नाही आहे म्हणून साहेब मी माझ्या घरात आलो आहे आता माझा शेवटचा आणि शेवट मध्ये आशीर्वाद घेणार पुन्हा इकडे तिकडे गेलो नाही काँग्रेसमध्ये गेलो होतो काँग्रेसला गेलो श्यामराव पेजी साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल पण ते काही नाही तो मी आपला पक्ष आपल्या बरोबर आहे त्याला सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव कॉर्डेशिवाय ब्रह्मविष्णू महेश कॉर्डेशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो इथं थांबतो जय जय महाराष्ट्र सर्व सर्व शिवसैनिक बांधवांना आणि भगिनी सहदेवराव एवढ्या जोरात आवाज आणि मला आणखी काय बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य लाभवू अशी आई जगदंभेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरंच कौतुक आहे स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही आलात ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर का रस्त्यांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही सुद्धा समोर माझ्या हो उभे आहात आणि राज्यावर पसरत आहेत ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवले आणि या सुद्धा फुर, या वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत मग अशी संजय आपण म्हणाल की कोकणामध्ये एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पाला करणार ते मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टी कथा त्या बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्ख बोलू शकत असेल ते पण आज ज्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत तर न राहते की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा था, त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना एकच आहे दुसरे ते, ते, ते... ते लोकच पण ते... ते ही सगळी लोक त्यांना ते काय तेंडाने बोडकारे नुसतं कशाल तरी स्वतःच्या लाभापायी लोभापायी ही केलेली माणसं आहेत गेलात मोठे झाला ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठ केलं ती सगळी साधी माणसं माझ्या सोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता मी जसं थोड्या तारखेला मी नाशिकला जातो एक दिवसाचं शिबिर आहे याचा आता असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबिर घेतोय आणि विनायक राऊतनं मी सांगितलं की विनायक राऊत गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जर लोकांना एन्जॉय करू द्या प्रत्येक वेळेला कटकट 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 करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गंमत गंमत थोडं आयुष्यात काही सुखांची समाधानी ते पाहिजेत ना आणि नंतर मात्र आज सलग जाऊ ना अगदी तळ कोकणापासून करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौरेवराव तुम्ही आता निवबंधन बांधलेलं आहे तुम्ही म्हणाला की काही स्थानिक पातळीवरती स्थानिक पातळीवरच्या थोड्या तुरबुली जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला सगळे प्रामाणिक राहायचं निष्ठेने राहिला आणि आज सुद्धा कस पाहिलं तर ते जात आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळे जण आहात तुम्हाला सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य राबव अशी शिवचर्णी प्रार्थना करतो असे सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईल आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असा सोडायचा नाही की जिकडे भगवा फडकलेला असतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र